हॅलो मंडळी, नमस्कार. तर हे बघा, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून. तर आम्ही सकाळी सकाळी अर्ध्याहून जास्त मेंबर आम्ही आमच्या फॅमिलीचे शेतामध्ये जाऊन बसलेलो, कारण आम्हाला तांदळाची भाजी शोधायची होती शेतामध्ये. तर सगळे आम्ही गेलो शेत शेतात सकाळी सकाळीच गेलो आणि तांदळाची भाजी म्हटल्यानंतर सगळं शेत परतावं लागतं नाही का. मग आम्ही सगळे झालो होतो शेतात भाजी तोडायला आणि मस्त असं सकाळचं कवडं ऊन पडलेलं आणि मुलं मस्त एन्जॉय करत होते शेतामध्ये. या शेतात आमचं तुरीचं हे लावलेलं आहे. ही अशी भाजी तोडायची असते आणि आईची तर टगारीच भरलेली. ही बघा, अगदी झटपटीत होणारी भाजी आहे ही आणि पटकन होते, कमी वेळात आणि कमी सामग्रीमध्ये होते. आमची भाजी भाजी तयार म्हणजे पूर्ण आमची टोपली भरलेली आहे आणि घरी येऊन मस्त असं मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतली भाजी. अभिची साथ तर मला प्रत्येक कामात असते, मग ती पण धुवून देत होती मला भाजी. मस्त अशी धुवून घेतली, मस्त धुवून झालेली भाजी आपली. आणि नंतर पटकन लसूण सोलायला घेतलं. आणि भाजी बनवायची असेल ना मग लसूणचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं. मी इथं कांदा वापरणार नाही, लसूण ही घरची मिरची आहे, थोडी दरदरी वाटून घेणार आहे मिक्सरच्या जारमध्ये. आणि लसूण थोडं जास्त घेतलं मी, कांदा वापरत नाही इथं. कांदा असेल तर मग थोड्या पाकळ्या घेतल्या तरी चालतं. आणि नंतर पटकन असं जास्त बारीक नाही करायचं, थोडं दरदर राहू द्यायचं त्याला लसूणाला पण. आणि थोडीशी मिरची आपण जी मिक्सरच्या जारात वाट वाट वाटून घेतलेली ती थोडीशी लसूणाच्या ह्याच्यामध्ये मिक्स करून वाटून घ्यायची परत एकदा. याच्याने मस्त अशी टेस्ट लागते भाजीची. मिरची पावडरपेक्षा ना घरची मिरची ही द वापरायची, त्याच्याने भाजी मस्त लागते. एकदा नक्की ट्राय करा, अशी अशी चटणी वापरून बघा. आणि पटकन चुलीवर असं भाजी बनवायला घेतलं मी. अगदी कमी सा सामग्रीमध्ये बन बनणारी भाजी आहे ही. जास्त काही मसाले वगैरे काही टाकावं लागत नाही याच्यामध्ये आणि कमी अगदी कमी टायमामध्ये भाजी होऊन तयार होते. आधी मी तेल टाकून घेतलं आणि नंतर लसूणचं पेस्ट टाकून घेतलं, थोडंसं परतून घेतलं.
मस्त सकाळचं ऊन पडलेलं होतं आणि लसूण थोडा वास यायला लागला, नंतर परत चटणी टाकून घ्यायची. नंतर आपण जी लसूणच्या पेस्टमध्ये वाटून घेतली ती चटणी टाकून घ्यायची आणि परत परतून घ्यायचं. कांदा पण टाकता टाकला तरी चालतं, पण मला कांद्यामध्ये जास्त भाजी आवडत नाही. मग मी लसूणचं प्रमाण थोडं जास्त वापरलेलं आहे कांदा कांद्या याच्याने. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि परत परतून घ्यायचं. अगदी वास सुटला की समजायचं आपली चटणी भाजून भाजी टाकून घ्यायची. थोडी थोडी टाकायची, एकत्र टाकायची नाही, त्याच्याने चटणी मिक्स होत नाही. थोडी थोडी टाकली की मग मग भाजी मिक्स होऊन जाते. एकत्र टाकल्याने चटणी इकडच्या तिकडे राहून जाते, मिक्स होत नाही. त्याच्यामुळे थोडी थोडी करत टाकायची. आमचा कधीचा प्लॅन होता, म्हटलं भाजी बनवायची भाजी बनवायची, पण काय कामामध्ये टाईम भेट भेटलाच नाही आणि दुसऱ्या कामानिमित्त गेले का भाजी पुढत पुढत दिसत राहायची. पण आज सकाळी सकाळीच भाजी तोडायला गेलो आम्ही आणि पटकन भाजी घेऊनसुद्धा आलो आणि बनवायला घेतली. आणि ही बघा सगळी भाजी आपली मिक्स झालेली आहे चटणीबरोबर. माझ्या मुलांना अशी भाजी खायला खूप आवडतं. कोणती पण भाजी असो ते खूप आवडीने खातात. ही बघा आपली भाजी इथं तयार आहे शिजून. भाजी ना कोणती पण भाजी झाकून शिजवायची नाही, अशीच उघडी राहून शिजवायची, त्याच्याने कलर तसा तसा राहतो. नंतर पटकन भाकऱ्या बनवायला घेतल्या आणि पटपट भाकऱ्यासुद्धा बनवून घेतल्या. अगदी कमी टायमामध्ये जेवण बनवून तयार होतं माझं, कारण भाजीला काही टाईम जास्त लागत नाही या भाजीला. फक्त शेतामध्ये शोधायला थोडा टाईम लागतो. चला तर मग बघू आपण आपली भाजी कशी तयार झाली आहे, कशी झाली आहे, टेस्ट कशी आहे.
गरम गरम भाकरीसोबत भाजी खायला वेगळीच मजा येणार नाही का? एकदा नक्की ट्राय करा, अशा पद्धतीने भाजी बनवा आणि ट्राय करून बघा कशी लागते. अरे वा, एकदम भारी बनली होती माझी भाजी. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.